जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत मराठ्यांनी बांधलेला शेवटचा किल्ला म्हणजेच मल्हारगड या ठिकाणी. भीमराव पानसे या मराठ्यांच्या तोफखाना प्रमुख असलेल्या व्यक्तीने हा किल्ला बांधला आहे.
आता जस्ट आपण दिवेघाट पार केलेला आहे आणि दिवेघाट पार करून लेफ्ट साईडला झेंडेवाडी असं गाव आणि त्याच्या कुशीत दडलेला मल्हारगड तुम्ही पाहू शकता. सासवडमध्ये जे काळे फार्म फेमस आहे ते अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आणि मल्हारगड अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. अ, झेंडेवाडी गावात काळे मटण खानावळीच्या आसपास आहेत आपण आणि इक- इथे आल्यानंतर आपल्याला खरंच गावाकडे आल्यानंतर जे ज्या भावना असतात तशी इच्छा होते.
जागेवर.
झेंडेवाडीच्या अ, साईडने आपण येत असताना डाव्या साईडला आपण टर्न घेतलेला आहे. तर आता आपल्याला आम्हाला समोर मल्हारगड दिसतोय. कदाचित धुक्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, पण व्ह्यू एकच नंबर आहे. धुकं पडलेलं आहे, सकाळचं वातावरण खूपच छान आणि अवघ्या एक ते दोन किलोमीटर अंतरावर आम्हाला मल्हारगड दिसतोय. तर चला भेटू. अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर मल्हारगड यावंच लागतं नको. मला वाटतं चिकमलला कॅमेरा
मॅन घोषित नाही केलं पाहिजे, बॅन केलं पाहिजे त्याच्यापासून मोबाईल.
चिकमलला थोडे व्ह्यू घ्यायचं थोडं मला
ही क्वालिटी येते बघ.
नोलीच नाही, नोलीच.
हा व्ह्यू मस्त आहे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असा व्ह्यू. या साईडला एक छोटस तळ, खूप सुंदर तळ. जातात आम्ही याच्यात आंघोळ करणार आहे.
इथनं मल्हारगड लेफ्ट इथे दिसतंय बघा बोर्ड.
सरळ आहे, सरळ आहे. चिकमलचं ऐकू नको.
चिकमलचं काय ऐकू नका.
मला काय ऐकू नका, मला काय माहित नाही.
सोमनाथचं काय एवढं ऐकू नका. सोमनाथ अं, खूप हा
इथे नवीन आहे, अं, ज्यांनी या गडाचा अनुभव घेतलेला आहे असा भगत तुमच्या सेवेत तत्पर आहे.
तत्पर आहे.
आणि माझ्या ग- गप्पा ऐका तुम्ही. चिकमलला याच्याबद्दल एवढं नॉलेज नाही आणि त्याला इग्नोर केलं तरी चालेल.
इग्नोर करा, इग्नोर करा.
तो फक्त ऍज अ कॅमेरामॅन आलेला आहे आमच्यासोबत.
आणि व्हिडिओ
त्याचं पेमेंट त्याला केलं जाईल. ज्या या अक्षयनी मॉनिटायझेशन चालू केलेलं आहे त्याच्यातून जो पैसा येईल
त्याचा अर्धा पैसा मला.
तो कॅमेरामॅनला ठरलेला आहे तीस टक्के अमाऊंट. आणि मी जे बोलतोय मला ऐंशी टक्के नाही, सॉरी, <laughs>
अरे
एकशे दहा टक्के इज्जत झाले मित्रांनो.
गणित थोडं चुकलेलं आहे मित्रांनो.
अपेक्षापेक्षा जास्तच गेलेले.
इथनं आपल्याला मल्हारगडचा व्ह्यू दिसतोय.
माझं.
खूपच सुंदर असं वातावरण. आणि आज मॉर्निंगला आल्यामुळं आमच्याकडनं पावती फाडायला पण इथं कोणच नाही मित्रांनो.
आणि
पन्नास रुपये वाचलेले आहेत आपले.
तर मित्रांनो, आमच्या समोर आता मल्हारगड दिसतोय आणि अवघ्या जवळ आलेलो आहोत आपण. तर आज अ, कदाचित विकेंड नसल्यामुळे गर्दी नाहीये, नाहीतर अ, शनिवार रविवार भरपूर गर्दी असते. भरपूर लोक व्हिजिट द्यायला येतात. हा आहे मल्हारगड व्ह्यू. गडाच्या पायथ्याशी डायरेक्ट गाडी जाते. अ, इथं मे बी चार्जेस आहेत का माहित नाही. सुट्टीच्या दिवशी तर चार्जेस घेतात, पार्किंग चार्जेस. ठीक आहे. विकेंडला विकेंडला चार्जेस असतात पार्किंगचे, पण आता आज नसावेत कदाचित अशी अपेक्षा करू.
आणि त्या चार त्या पार्किंगच्या पैशाची कॅमेरामॅनला स्टिंग पाजू आपण.
बाजून त्याला एनर्जी देऊ आणि कॅमेरा अँगल कसा ठेवायचा
त्याची थोडी अक्कल देऊ.
नॉलेज देऊ.
तर मित्रांनो, आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. गाडी पार्किंग केलेली आहे. आता इथून आपण गड चालू करणार आहे ट्रेकिंगला. पाच मिनिटाचा ट्रेक आहे छोटासा. तर चला चालू करू आपण. एक दोन मिनिटाचा ट्रेक होता मित्रांनो, पूर्ण झालेला आहे. आपण गडाच्या बॅक साईडने आलेलो आहे. तिथं चोर दरवाजा आहे, तिथं आपण एंट्री करूया मित्रांनो. चला.
जोरदार जाऊ द्या. खूपच सुंदर असा.
अ, तर आम्ही गडावर पोहोचलेलो आहोत. अ, गडाचं बांधकाम असं पडलेलं आहे बरंचसं, कारण की बरेच वर्ष झालेले आहेत बांधकाम होऊन. अ, इथं एक मंदिर दिसतंय, लांब आहे थोडंसं. आणि आल्या आल्या वरती एक विहीर आहे, त्यात विहिरीत पाणी आहे का पाहूया आपण. अ, नाही, विहीर विहिरीतलं पाणी पूर्ण स- सुकलेलं आहे. तर गडावर असं फिरण्यासारखं काही नाहीये, पण अ, जे गडप्रेमी आहेत, जे किल्लेप्रेमी आहेत, ज्यांना ट्रॅकिंगची त्याची आवड आहे किंवा फिरण्याची आवड आहे किंवा महाराजांविषयी जी अ, आवड सर्वांना असते, त्यांनी हा गड नक्कीच व्हिजिट केला पाहिजे. अ, भरपूर काही इथं शिकण्यासारखं आहे, पाहण्यासारखं आहे. तर अ, चला पुढे भेटू. तिथे एक मंदिर दिसतंय, अ, तिथं पाहू आपण काय आहे. थांबा, तुम्हाला मी तसंच अ, आजूबाजूच्या गावाचा व्ह्यू पण दाखवतो. अ, इथनं बरंच असं चांगला व्ह्यू. इथं शेती वगैरे भरपूर करणारे लोक राहतात पायथ्याशी. तसेच बराचसा डोंगर भागच असल्यामुळे हिरवळ खूप चांगली आणि असं निसर्गरम्य असं वातावरण, खूपच छान फिलिंग येत आहे. तर चला पुढे भेटू आपण.
गडावरती एक पाण्याचे सुंदर तळे आपल्याला तिथे पाहायला मिळते. आपण झेंडेवाडी गावातनं म्हणजेच किल्ल्याच्या मागच्या साईडने एंट्री केलेली आहे. तसेच मी तुम्हाला किल्ल्याचा मेन दरवाजा दाखवतो. त्यासाठी आपल्याला सोनोरी ह्या गावातनं यावं लागतं.
हा मेन दरवाजा आहे मित्रांनो, मेन एंट्री या गड किल्ल्याची इथून आहे.
खूप सुंदर असं वातावरण आहे. पाऊस चालू आहे, धुकं आहे, खूप छान असं वाटतंय. तुम्ही देखील पाहू शकता.
पुण्यावरून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली. या किल्ल्याची निर्मिती सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या कालावधीमध्ये झाली. पायथ्याला लागणाऱ्या सोनोरी गावामुळे या किल्ल्याला सोनोरी किल्ला असेही संबोधले जाते. पुण्यापासून हा किल्ला फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. याची समुद्रसपाटीपासून उंची एकतीसशे सहासष्ट फूट आहे. हा किल्ल्यांचा प्रकार गिरिदुर्ग प्रकारचा किल्ला आहे. हा किल्ला चढण्यासाठी खूपच सोपा असा किल्ला आहे. ह्या किल्ल्याच्या डोंगर रांगा म्हणजे भुलेश्वर रांगामध्ये म्हटलं जातं याला. हा किल्ला बाहेरून त्रिकोणी आकाराचा असून आतील बाजूने किल्ल्याला चौकोनी आकाराच्या तटा आहेत. केवळ चार ते पाच एकर क्षेत्रामध्ये हा किल्ला आहे.
महादेव मंदिरापाशी आलेलो आहे आपण मित्रांनो. तर महादेव मंदिर आहे, खूपच सुंदर असं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही.
प्रत्येक गडावरती
महादेवाचं मंदिर असतं.
महाराजांच्या काळात महादेवाचं मंदिर असायचे. तसेच एक खंडोबाचं मंदिर सुद्धा समोर दिसत आहे. चला तर आता महादेव मंदिरात आपण दर्शन घेऊ.
महादेव मंदिरासोबतच एक अ, खंडोबा मंदिर पण आहे. अ, चला तर दर्शन घेऊ.
मित्रांनो, गडावरती महाराजांची एक प्रतिमा देखील आहे. खूपच सुंदर आहे. या ठिकाणी दगडामध्ये कोरलेली आहे ती, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपला मल्हारगड पाहून झालेला आहे पूर्णपणे. खूप छान वातावरण आहे, ते तुम्हाला दाखवलंच आम्ही. आणि खूप फोटो वगैरे काढे पण मस्त आहे. वरती आल्यावर खूप भारी फील होतंय. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.